नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर व्हिडिओची सुरुवात बघून तुम्हाला कळालंच असेल की आपण भज्याचाच कोणता तरी प्रकार बघणार आहोत. तर आज आपण बनवायचे आहेत पालक भजी. पण पालक भजी तर आपण याआधी सुद्धा खूप वेळा बघितलेले आहेत, पण त्यातच आपण एक ट्विस्ट करणार आहोत आणि तीच रेसिपी प्रत्येकाला आवडणार आहे. अगदी तोंडाला मस्त चव येऊन जाणार आहे. चला तर मग आपण मस्त असे हे पालक भजी बनवूया, पण थोडेसे ट्विस्ट सोबत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा पालक भजीसाठी आपल्याला पालकची भाजी लागेल. ती स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून त्याची बारीक अशी कटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल तर अशा पद्धतीने आपल्याला पालक बारीक चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यात 1 चमचा आलं लसूण आणि मिरची यांची पेस्ट वापरलेली आहे, ती याच्यामध्ये ॲड करायचं. याच्यात कोथिंबीर टाकणार असाल तरीसुद्धा चालेल पेस्ट बनवताना. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकलेले आहे हळद, लाल तिखट. त्यानंतर मी जिरं थोडंसं याच्यामध्ये वापरलेलं आहे. त्यानंतर धणे पावडर थोडीशी टाकलेली आहे याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे बेसन पीठ. तर बेसन पीठ तुम्ही पालकचा अंदाज घेत घेत याच्यामध्ये ॲड करू शकता. तर एका पालकच्या पेंडीला 4 चमचे तरी आपल्याला बेसन पीठ याच्यामध्ये लागणार. आणि त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे एक उकडलेला बटाटा. तर हे सर्व मिश्रणात आपण मिक्स करायचं. त्याच्या आधी चवीपुरतं मीठ घालून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून झालेलं आहे. आणि हे आता सर्व आपण जे याच्यामध्ये काही मसाले टाकलेले आहेत, बेसन पीठ आहे, पालक आहे किंवा उकडलेला बटाटा आहे, हे सर्व मिश्रण आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आधी पाणी न वापरता याच्यामध्ये आपल्याला असंच जे आपण सुकं मिश्रण टाकलेलं आहे तेच सगळं आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे, कारण पालक आहे थोडंसं पालकच्या भज्यांसाठी पाणी कमी लागतं, त्यासाठी पूर्ण पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी ॲड करत अशा पद्धतीचं मिश्रण हे तयार करून आपण साईडला याच्यावरती झाकून ठेवून देऊया एक 5 मिनिटाकरता. त्यानंतर मस्त असं गॅसवरती तेल गरम करायला ठेवायचं. ज्या वेळेला आपण इकडं भज्यांची तयारी करत असतो, तेल छान गरम झालं की बारीक गॅस करायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला मस्त असे आकाराचे, तुम्हाला हव्या त्या आकाराचे भजे याच्यामध्ये सोडू शकता. चमच्याने सोडा किंवा हाताने सोडा. लहान सोडायचे असतील किंवा आणखीन थोडेसे याच्यापेक्षा मोठे सोडले तरी सुद्धा भजी मस्त होतात. तर तेल मस्त गरम करायचं आणि त्यानंतर तळताना गॅस बारीक गॅसवरती भजी तळायचे, जेणेकरून भजी आतून सुद्धा छानसे असे शिजले जाते. चला तर याच पद्धतीने आता आपण भजी तळून घेणार आहोत.
साधारण 1-2 मिनिटानंतर आपल्याला हे पलटी मारायचे आहेत आणि मस्त असं आपले हे भजी एकदम क्रंची आणि कुरकुरीत होतील. तर भजी काढायला अजिबात गडबड न करता थोडेसे ब्राऊन झाले तरीसुद्धा ते मस्त लागतील चवीला. तर मस्त असं आता हे भजी तळून झालेले आहेत, हे आता आपण काढून साईडला ठेवून देऊया आणि त्यानंतर राहिलेल्या पिठाचे भजीसुद्धा आपण याच पद्धतीनं तळून घेणार आहोत. तर भज्यांमध्ये जर जास्त तेल नको असेल तर झारामध्ये घेऊन थोडंसं त्याला गाळू शकता, जेणेकरून आणखी थोडंसं कमी त्यातलं तेल होईल. तर आता याच पद्धतीनं आपण राहिलेल्या पिठाची सुद्धा आता भजी तळून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा आपल्याला, जेणेकरून आपले भजी मस्त असे क्रंची होतील. तर हे या भज्यामध्ये वेगळं आपण टाकलेलं आहे म्हणजे ते म्हणजे आपण बटाटा वापरलेला आहे. पालक भजी आपण याआधी खूप प्रकार बघितलेले आहेत, पण त्यात आपण बटाटा वापरलेला नव्हता. तर आता आपण पालकच्या भज्यांमध्ये उकडलेला बटाटा वापरलेला आहे आणि त्याचे हे भजी मस्त असे बनवलेले आहेत. चला तर याच पद्धतीने आपण सर्व असे भजी तळून सुद्धा घेतलेले आणि तुम्ही बघू शकता दिसायला सुद्धा किती सुंदर दिसत आहेत. तर चला आपली मस्त अशी पालक भज्यांची रेसिपी तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल
तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. अशाच तुम्हाला छान छान आणि एकदम कमी वेळेत खूप जास्त टेस्ट देणाऱ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर असतात, तर नक्की फॉलो करून ठेवा चॅनलला, सॉरी सबस्क्राईब करा आणि सांगितलेल्या ह्या टिप्स फॉलो करा, जेणेकरून तुमचे सुद्धा भजी एकदम टेस्टी होतील. चला तर आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.